ओम साई प्रतिष्ठान रुपेश करपेकर मित्रपरिवारातर्फे दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त स्थापना सामाजिक कार्यकर्ते राजू शेट्टी आणि पत्रकार कृष्णा रेळेकर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती कामटे विचार मंच अध्यक्ष योगेश कुंदूर, आधारस्तंभ गणेश भाऊ कोमकर पुणे, अध्यक्ष सोहम खैरावटकर पाटील आणि उपाध्यक्ष शुभम वर्देकर, सेक्रेटरी उमेश अंधेरी, खजिनदार राजेश वर्देकर, पूजा समिती करण वाडेकर, शुभम कुंदूर, सुमित गाडेकर, सूर्यकांत पाटील, साईराज वर्देकर, आर्यन पालकर, संतोष वर्देकर, धर्मेंद्र करपेकर, दीपक भाऊ जाधव, राजू रासुरे, विनोद करपेकर, प्रभाकर निरगुणकर, अनंत पांढरे, अमोल गादेकर, संतोष वर्देकर, अनिकेत अलकुंटे, राजू पालकर, लक्ष्मीकांत सुतार, महेंद्र वाडेकर, विकास कुंदूर, रोहन जाधव, बॉबी करपेकर, किरण गायकवाड, अमर पांढरे, बसू मनगोळी, सागर भिंगारे, सागर करपेकर, शिव वर्देकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने उद्या महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व शिवभक्तांना अशी विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बुदलेगल्ली येथे ओम साई प्रतिष्ठानच्या मंडळात यावे व प्र महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाराज यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.